ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, ganpati bappa
आजच्या गावात पोरं वर्गणी मागायला आले वाटतं. अगे पोरं वर्गणी मागायला आले, त्याने विचारलं तर मी घरात नाही म्हणून सांग, दडून बसतो इथं.
बरं बरं.
ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, पांडवा मा या बाहेर.
काय रे पोरांनो?
काय नाही, गणपतीची वर्गणी द्या वर्गणी.
अरे आमच्याही घरात नाही ती, जावा परत या.
काय बाबा, दरवर्षीची बॉम्ब आहे, कायम गणपतीची वर्गणी मागा आले की घरात नसतो यो बाबा.
चला
चला.
येस.
काय
काय नाही काय नाही, जावा.
वर्गणी नाही तर सायकल उचलून येऊया.
I I, cycle ठेवा तिथं.
नाही, पंक्चर आहे, पंक्चर काढून आणि लावली असती इथं.
काय नको, असू देत.
<laughs> तुमचं पोरग तर पुण्याला असतं, सायकल कोण चालवतं मग?
मीच चालवती का?
मग मोडली कशी नाही अजून सायकल?
तुमच्या
विसल्या, आपला पैत्रा वापर की.
हा वापरतो.
अरे त्या पायता नव काय मारायचे बाईला, पैत्रा टेक्निक वापर.
हा ती टेक्निक घ्या. काकी.
काय?
आमच्या मंडळातर्फे एक स्पर्धा आहे, आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार, त्याची बरोबर उत्तर दिली की तुम्हाला पैठणी मिळणार.
काय पैठणी?
होय, 10,000 रुपयाची नवी कोरी पैठणी मिळणार तुम्हाला.
विचारा विचारा प्रश्न.
महाराष्ट्राची राजधानी कुठली?
मुंबई.
बरोबर. दुसरा प्रश्न आहे, सकाळी 7 वाजता शिरवळहून येणार एसटी कुठे जाती?
इस्लामपूरला.
बरोबर. तिसरा प्रश्न आहे, तुमचा नवरा कुठे लपलाय?
आत खट खाली. ए थांबा थांबा, भाड्यानं मला गंडवता सवय. ती नाहीत घरात, बाहेर गेल्या, जावा घरला.
ए विश्ल्या, काकी काही शोषू नको, आताच आहे ना.
अरे थांबा थांबा, कोण नाही आतमध्ये?
आयला सगळं घर पालतं गाठलं पण नाना कुठंच नाही आला का?
सांगितलं होतं का नाही मी आत कोण नाही म्हणून?
ए चला ना, परत येऊया.
अरे अरे, पैठणी खावा मिळणार.
तुम्ही शेवटच्या प्रश्नाचं उत्तर चुकीच दिलाय, पैठणी मिळणार नाही. जावा तिकडे, हरकला सगळी.
माकडांनो, परत येऊ नका इकडे वर्गणी मागायला.
चला चला.
आमचंही कुठं गेलं म्हणायचं, दडून बसतो म्हणलं होतं, पोरांना कसं सापडलं नाही ती? अहो
आईला ही पोरं अजून गेलीत का नाही?
अहो मी हाय.
तू आयशी, मला वाटलं वर्गणीवाले पोरं आहे ती का काय.
मागच्या दाराला लपलेला सा म्हणून सापडला नाही सा, हुशार आहे की.
त्याच्यापेक्षा आम्ही हुशार आहे. <laughs> यार
या या, मला माहित आहे तुम्ही काय वर्गणी घेतल्याशिवाय माझा पिच्छा सोडणार नाही सा.
चला लवकर द्या वर्गणी.
ए इथनं कुठं, पुढच्या दाराने या.
हा पुढच्या दाराने या, म्हणजे तुम्ही पळून जा मोकळे. ए चला रे, इथनं चला
चला. जरा जरा आणायचा आहे तो.
अहो रामू काका नमस्ते.
काय?
अहो नमस्ते म्हटले.
बाहेरा असेल तुझा बा, मला बाहेरा म्हणतोय.
अहो बैरा नाही, नमस्ते म्हटलं, नमस्ते.
काय समजते तुला?
बोल की आता, काय नुसता डापरून बघतोय?
अहो डापरत नाही, नमस्कार केला, नमस्कार.
चमत्कार कर परत, नीट बोलाय शिक आधी, भेटलेल्या माणसाला नीट नमस्कार कराय शिक.
आईला ही पाकच बैर झाले वाटतं रामू काका.
ए चल विसल्या, रामो काकाच्या घराकडे जाऊया वर्गणी मागायला.
बर बर. अरे त्याचं कानाचं बरं आहे का? ऐकू येते का आता?
काय माहित नाही रे.
रामू काका, ओ रामू काका, ओय रामू काका, रामू काका.
अरे जोरात हाक मार, ऐकू येत नाही त्याला. थांब मीच मारतो हाक. इथंच आहे राम काका.
आईला इथंच बसले वाटतं, उगाच घासा पाडला.
काय काम आहे रे?
वर्गण द्या वर्गणी.
काय
थांब मी सांगतो. वर्गणी.
परभणी? नाही नाही, परभणीला नाही जाणार, पंढरपूरला जाणार आहे उद्या मी.
अहो परभणी नव, वर्गणी द्या वर्गणी.
काय?
नाकात दोन पाय.
तुझ्याच नाकात दोन पाय.
आईला एवढं बरं ऐकू येते.
रामू काका, मंडळाचा गणपती बसणार आहे गल्लीत.
दिल्लीत? काय झालं दिल्लीत?
दिल्लीत ना गल्लीत मंडळाचा गणपती बसणार आहे. हे सांग रे.
गणपतीची वर्गणी द्या 1000.
बाजार आज कुठं? शनिवारी असतोय.
बाजार नव, वर्गणी द्या म्हटलं 1000.
काय म्हणतोयस गाजार कळलं नाही मला.
ए कागदा लिहून दे रे याला.
अरे वाचाय कुठे येते त्याला.
बॉम्बला.
कोंबडा? कोंबडा नाही आमच्यात.
काय सांगतो ते ऐका.
दुर्गा माता,
गाडी आता.
ए पावती बघ घ्या, हे बघा.
गणपती.
हा
गणपती आमच्यात नाही, पडेल कुंभार गल्लीला जावा.
अहो काका इकडे बघा.
गणपती बसणार
नाही आम्ही
आ तुम्ही गणपती बसवणार?
हा
मग बसवा की.
ए थांब मी सांगतो.
मी पैसे मोजू
नाही, वर्गण द्या वर्गणी.
परत परभणी. काय
राहू दे राहू दे वर्गणी. चला.
चला परत बघू. आईला काय म्हणत होती पोरं काय कळलं नाही. वर्गणी तर मागा आली नसतील नव का?
हा होय होय, द्या द्या वर्गणी द्या.
वर्गणी पाहिजे वय. हा मग सरळ बोलायचं वर्गणी द्या, एवढं फिरवून सांगायची काय गरज आहे?
चुकलं आमचं, चुकलं, द्या वर्गणी.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
आशीर्वाद द्या नाही वर्गणी द्या म्हणलं.
हा वर्गणी ही घ्या.
हायला घाम पोटला या म्हातारीने. हे चला.
चला आता मात्र 10 घरचे वर्गणी मागून झालं ते. चला भावानं इथं कुत्रा आहे बरं का हळूच.
होय.
काका
ओ काका.
ओ चेंगट काका.
ए चेंगट्याव.
कोण आहे रे?
उयो चौथ आलं.
काका आम्ही आहे. आज वर्गण देतो म्हटलं तुम्ही देताय ना का?
उद्या या, उद्या.
अहो काका 3 दिवस झाला म्हणताय उद्या उद्या, द्या की आज वर्गणी.
बरं हे धरा.
हा 5 रुपये?
बास का तेवढं?
अहो सगळी 500 देते ती, तुमच्या 5 रुपयाने काय होणार आहे?
मला सांगा, 5 वर किती शून्य दिल्यावर 500 होती ती?
अहो काय बारकी पोर आहे आम्हाला येते की 5 वर 200 0, 2 0 दिल्यावर 500 होते ती.
हा मग मगाच ती 5 आणि ही
हा.
2 0. धरा, झालं का 500?
हा
ग बसा, काहीतरी चेष्टा लावू नका. द्यायचं नसलं तर नाही म्हणून सांगा.
राहू दे, इधर तुमचं 5 रुपये ठेवा पुजून.
चल रे.
जमलं आता फुकटमध्ये गणपतीच्या मंडळाची खीर खायला मिळते. मला खीर लय आवडते.
अय मंडळाची खीर खायला या, दाखवतोस तुम्हाला.
एवढंच येत नाही तिकडे, चला रे.
ए पोरांना तसं करू नका. ए ही घ्या 250 रुपये, पुढल्या वर्षी 500 रुपये देतो.
बर बर ठीक आहे, इधर रे. 250 आहेत का बघ. हा
हाय जाय.
हे घ्या पावती, चला रे.
250 रुपयामध्ये आमच्या घरातली 5 जण खीर खायला जाणार, म्हणजे मला एक खीर 50 रुपयाला पडणार. आणि एक काम करतो, मेवण्याला आणि सासू सासऱ्यासनी पण बोलवतो, म्हणजे 33.5 रुपयाला एक खीर पडेल. आणि 2-4 डबं पण आणायचं भरून, म्हणजे 20 रुपयालाच खीर पडते. Yes yes yes.
आईला ती मी शिवाय लय चेंगाट आहे बाबानू, तरी बरं 250 रुपये तर दिले.
दिले ते 250, पण आता घरदार घेऊन जेवायला येणार बघ महाप्रसादाला.
होईल का तेव्हा अंगावच आहे आपल्याला का. चला
होय.
वर्गणी.
ए तिकडे जा ना ग, ती भुरट पप्प्या कवाच देत नाही वर्गणी.
अरे बघूया तर देतय का. चल पप्प्या हो, पप्प्या
काय रे बाबा, किती पाहिजे?
वर्गणी दी की. 500 रुपये.
नुसतं 500? हे घे 1000 रुपये, आईश कर.
ए आयश कराय ना काय, गणपतीला पाहिजे 500 पास.
बरं असू दे, ठेव, असू दे.
ही घे रे बाबा, ही घे पावती. ओके चला, मंडळ आपला आभार आहे.
ओके
येऊ का?
असू दे, पैसा ठीक आपल्याकडे.
विश्ल्या बघितलंस का, माणूस सुधारतो म्हणते ती खरं आहे. कधी न वर्गण देणाऱ्या पप्प्यानं 500 सोडून आज 1000 रुपये वर्गण दिली.
होईल का, कोऱ्या करकरीत नोटा काढून दिल्या 500च्या.
होय.
मागणं कोरे येत्या, मागणं कोरे दे बघा.
काय अरे त्यानं खोट्या नोटा देऊन गंडिवलं काय आपल्याला?
ए अजून पाहिजे काय वर्गणी? पैसा ठीक आहे आपल्याकडं.
तुझ्या तर आता थांब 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 सर थांब.
अमुक डुमुक अमाल डुमाल, अमुक डुमुक अमाल डुमाल.
अरे भावानू, पोलिसाच घर आहे, पोलीस घरात नाही तर काकींच्याकडे वर्गणी मागवूया. चला.
वय वय नाही ती असले की देत नाही.
ए येतो ग. ए काय रे,
काय ना काय ना साहेब,
काय वर्गणी मागे आलाय काय?
नाही नाही साहेब, तुमच्याकडे कशाला मागू वर्गणी, चला रे.
थांबा, हे जरा वर्गणी 500 रुपये.
Thank you साहेब.
खरं का बघ.
ही धरा.
काय बघतोस रे?
खरे आहे का बघितली? हो बाबा, माझी नोटाला चिटकून आली का बघितली? हो, नाही तर परत दिली असती तुम्हाला असती तर.
बर बर, चांगल्या कामाला वापरा पैसे.
हा ओके, धन्यवाद.
हा ओके ओके
चला.
ए थांब, ती मंडळाचा परवाना काढलाय काय?
आता येणारच होतं तिकडे मंडळाच परवाना काढा साहेब.
बर बर, लवकर काढा जावा.
चालते, ओके thank you.
Okay.
चला चला, वर्गणी गोळा करायची आहे.
ए पोरा, एवढी कशी आत ठेव.
बरं बरं, ठेवतो की आजी. इधर.
काय वर्गणी गोळा करताय?
होय आजी, वर्गणी गोळा करतोय.
मग ही घे माझ्याकडं 50 रुपये.
नको आजी, असू दे, ठेवा, नको.
अरे काय देवाला चालेल ना ते काय माझं पैसे.
अगं आजी, तसं नव्ह, तुला आधीच सरकारकडनं 2000 रुपये मिळते ती, त्यात तू चालवतेस तुझं, आणि तुझ्याकडे कसं काय असं पैसे सांग.
होय, मी पण तीच मानत होतो, म्हणून म्हणलं राहू दे पैसे.
अरे ही देवासाठी 50 रुपये लय ठेव मला, दर ठेव.
आजे, तू चांगल्या मनाने दिलेली 50 रुपये खरंच लय आहे ती बघ.
होय आजी, तू स्वतःहून पैसे the less, नाही काय काय लोक तर मागून पण देत नाही.
त्या पैशाचा प्रसाद आणा, नाही तर काहीतरी चांगलं काम करा.
तू काय काळजी करू नकोस आजी, तुझा एक एक रुपया चांगल्या कामासाठीच वापरला जाईल.
59, 60. भावानू, यावर्षी 60,000 वर्गणी साठल्या. यावेळेस 10 फुटाची मूर्ती आणूया.
भावार, एवढी उंच मूर्ती काय करायची आपल्याला? मागच्या वर्षी एका गावात अशीच उंच मूर्ती आणताना काय झालेलं माहितीये का? मूर्ती इलेक्ट्रिकच्या वायरीला थटलेली.
त्याला काय होतंय, आपण सगळी काळजी घेऊच की त्याची.
चालतंय की, पण एवढी मोठी मूर्ती विसर्जन कुठं करायचा प्रश्नच आहे.
वड्यात खालच्या कॉर्नरला खोल पाण्यात करूया की विसर्जन मूर्ती.
भावानु, प्लॅस्टरची मूर्ती पाण्यात विरघळत नाही रे. मागच्या वर्षी पण मूर्ती वड्यात अशीच पडलेली आणि तिथं पाणी साठून डासांची निर्मिती होऊन चिकनगुन्याची साथ आलेली, आठवते का?
होय होय.
ए गा बसा, दरवर्षी तसं होतंय मी.
अरे पण घाणीत पडून गणपती बाप्पाची विटंबना पण होत्या. ज्या गणपती बाप्पाला 10 दिवस पूजायचे त्याच गणपती बाप्पाची अशी विटंबना झालेली बघवत नाही रे. त्यापेक्षा बारकीच मूर्ती घेऊया आपण.
अरे सगळ्या मंडळापरास आपली मोठी मूर्ती पाहिजे, बाकी मला काय माहिती नाही.
मला सांग भावा, सगळ्यांच्या पेक्षा मोठी मूर्ती घेऊन आपल्याला असं काय मिळणार आहे सांग तरी, मला तरी कळू दे.
ती काय मला सांगता येत नाही.
मग ज्या गोष्टीचं कारणच तुला सांगता येईना त्याचा एवढा हट्ट कशा पाहिजे?
ती काय मला माहिती नाही, पण आपल्या मंडळाची मूर्ती सगळ्या बराच मोठीच पाहिजे.
वाह, म्हणजे जो अनंत आहे, ज्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही इतका तो मोठा आहे, अशा त्या गणपती बाप्पाला मोठं बनवणार कोण तर आपण. म्हणजे आपण स्वतःला गणपती बाप्पापेक्षा पण मोठं समजतोय, ह्यात आपला केवढा मोठा अहंकार लपला हे दिसत नाही तुला?
ए गप, तू नास्तिक आहेस.
म्हणजे?
तू गणपतीचा खरा भक्त नाहीस, मी खरा भक्त आहे.
ओके, मग तू बघतायस तर मला सांग, ganpati bappa कशाचं प्रतीक आहे?
विद्येचं प्रतीक आहेत.
हा बरोबर बरोबर.
हा बरोबर. मग ganpati bappa ज्या 14 विद्या आणि 64 कलामध्ये पारंगत आहे, म्हणजे एक्सपर्ट आहे, त्या 14 विद्या आणि 64 कलांची नावं सांग बरं.
म्हणजे काय आरती म्हणू काय गणपतीची?
अरे आरती नको म्हणू, त्या 14 विद्या आणि 64 कलांची नावं सांग.
मला काय माहिती नाही ती.
ही तर ही वाच.
धनुर्विद्या, मल्लविद्या, जलतरण, नृत्यकला, चित्रकला, गायन, युद्धकौशल्य.
बास बास, राहिलेलं परत वाच. मला सांगा, आपण सगळे गणपतीचं भक्त आहे.
तू नाहीस, मी तर आहे भक्त.
मग भक्ताचं काम काय असतंय? आपलं जे आराध्य दैवत आहे त्याचं गुण आपल्यात पण विकसित करायचं, बरोबर?
बरोबर.
मग यातल्या किती विद्यांमध्ये म्हणजे किती खेळांमध्ये आणि कलामध्ये आपण एक्सपर्ट आहे? आजपर्यंत आपल्या भारत देशासाठी आपण किती मेडल आणली?
विशाल भाऊ बोलतोय ते आता मला इंटरेस्ट यायला लागलाय. बोल विशाल भाऊ.
मला सांगा, विद्येचा आणि कलांचा म्हणजेच आजच्या भाषेत खेळांचा देव आपल्या देशात असताना, आपण त्याचे भक्त असताना 140 कोटी लोकसंख्येच्या एवढ्या मोठ्या देशात आपण ऑलिम्पिकमध्ये फक्त 7च मेडल का मिळवली?
खरंय, काहीतरी चुकत असलं पाहिजे आपलं.
आपल्या शेजारचा देश चीन सगळ्या बाबतीत आपल्या पुढे आहे आज.
चीनचं कौतुक सांगू नकोस, मला लय राग येतोय त्यांचा.
धरून हाणाय वाटते ते चिन्यासनी.
भावा, राग व्यक्त करण्यासाठी दुसरं सुद्धा मार्ग आहेत. ऑलिम्पिकमध्ये त्यांच्यापेक्षा जास्त मेडल मिळवून सुद्धा आपण राग व्यक्त करू शकतोय.
हा, ही पण बरोबर आहे.
भावानो, चीनमध्ये असणाऱ्या मल्टी स्पोर्ट्स स्टेडियमची संख्या आपल्या देशातल्या स्टेडियमपेक्षा कितीतरी जास्त आहे. त्यांचं खेळांवरचं वार्षिक बजेट 3 लाख कोटी आहे आणि आपलं फक्त 2,500 कोटी.
अरे तो तर सरकारचा दोष आहे, आपलं काय आहे?
भावा, सरकारचा दोष काय यात? आपण जे सरकारला मागल ते सरकार आपल्याला देणार. आपल्याला काय पाहिजे तर खात्यावर पैसे. आपल्याला खेळायची मैदान नको, फिटनेस नको, कसं मिळणार मग आपल्याला?
त्या बाबतीत चीनला मांडलं, तिथली लोक लय फिट असते, ती कवा सुद्धा आजारी पडत नाही. ती 80-90 वर्षाची म्हातारी माणसं सुद्धा सायकलिंग करते, ती व्यायाम करते ती.
आणि आपण 30-40 वर्षातून वागतोय, कंबार दुखत्या, गुडघ्या दुखते ती. ही बघा, ही बघा, हे बघा.
ऐ ग.
खराय खराय, माझी पण कंबार घायला आल्या भावा.
विचार करा, ते खेळात आपल्या पुढे आहेत, सगळ्या बाबतीत आपल्या पुढे आहेत, आणि आपण भांडतोय कशावरनं? तर मूर्तीच्या उंचीवरनं.
बर ठीक आहे, घेऊया लहान मूर्ती, पर्यावरणाच्या दृष्टीनं पण चांगला आहे.
होय, आणि मूर्ती लहान असली तरी
देव लहान नाही.
लहान आहे.
ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya! मोरया!
होय भावानू, मूर्ती लहान घेतल्यामुळे वर्गणीतलं लय पैसे शिल्लक राहिली ती. कुठं खर्च करायचे एवढे पैसे?
डॉल्बी आणूया की, मार्केटमध्ये नवीन आलाय.
होय, विसर्जनाला दंगा धुडकूस करायचा, कानात कसं किर झालं पाहिजे.
भावानं पण दुसऱ्यांच्या कानात किर करून आपल्याला काय मिळणार आहे त्याने?
ए गपे, मूर्ती लहान घेतली काय बोललो का? टीजे सांगायचा बा, कशी मजा येत्या.
मजा येते काय? आली का मजा आता?
अरे कसली मजा, माझ्याकडे कानाचा पडदा फाटला असता की माझा.
बाबा, मग डॉल्बीच्या आवाजानं माणसांचं पण असंच हाल होतंय. त्यामुळं ह्या वर्षी मोठ्या आवाजात गाणी लावण्यापेक्षा सरळ साध्या साऊंडवर गाणी लावायची, ती बी देवाची.
ए गपे, त्यांना मजा येत नाही.
दिग्या विश्ल्या म्हणतोय ती बरोबर आहे. तुझ्या आजीच्या कानाचं ऑपरेशन झालंय, ह्याच्या पप्पाला हार्ट अटॅक घेऊन गेलाय.
होय अरे, डॉक्टरांनी सांगितलेलं आवाजात जाऊ नका, आणि त्यात जर तो डॉल्बी लावला तर आमचं म्हातारा का चांगलंच बघ.
मग आता वर्गणीचे एवढं पैसे राहिले ते त्याचं करायचं काय?
पार्टी करूया की.
माकडा, माणसाने कष्टाने कमवलेला पैसा येऊ विश्वासानं आपल्या हातात दिलाय.
बरं, मग करायचं काय या पैशाचं?
ह्या पैशाची पुस्तकं विकत घेऊया आणि शाळेत जाऊन मुलांना वाटूया.
अरे शाळेत तर फ्रीमध्ये पुस्तकं मिळते ती.
भावा, त्या पुस्तकांबद्दल नाही बोलत मी.
मग कसली पुस्तकं?
त्यांना अशी पुस्तकं द्यायची जी पुस्तकं त्यांच्यावर कुठलंही सामाजिक, राजकीय, धार्मिक मत न लागता त्यांना स्वतः चांगलं काय वाईट काय हा विचार करायला शिकवतील.
हा, अशी बी पुस्तकं असते ती बी?
होय भावा, जे कृष्णमूर्ती नावाच्या एका महान तत्वज्ञानी माणसानं मुलांसाठी, आपल्यासारख्या तरुणांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी आयुष्यभर उपयोगी पडतील, आपल्याला विचार करायला शिकवतील अशी उत्तम उत्तम पुस्तकं लिहून ठेवली ती. तीच पुस्तकं वाटूया आपण.
खरं आहे बाबा, योग्य वयात चांगली पुस्तकं हातात पडली तर ती मुलं स्वतःहून चांगला विचार करायला शिकतील. येणारी पिढी नक्की सुधरेल बघ आणि आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाईल.
होय, आपण ही जे काय करायला लागलोय हीच या युगातील क्रांती असेल आणि यासाठी प्रयत्न करणारा आपल्यातला प्रत्येक जण असेल क्रांतिकारक. ganpati bappa मोरया!
मंगल मूर्ती
मोरया! नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.